हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता मी एक तास लवकर निघाली होती ऑफिसमध्ये आणि मस्त सूर्यदेवताचं छान दर्शन झालं. असं खूप कमी बघायला मिळतं आणि पूर्ण ट्रेन खाली होती, त्याच्यामुळे म्हटली चला आपण छान कॅप्चर करून घेऊया. आणि लवकर निघाली होती कारण मला थोडंसं घरात जाऊन पटापट स्वयंपाक पण आवरायचा होता आणि दीपकला नाईट शिफ्टला लवकर जायचं होतं. आणि जसं मी म्हणाली होती कालच्या व्हिडिओमध्ये की सकाळी मी म्हणजे शनिवारी सकाळी मी नॉनव्हेजचा बेत वगैरे करणार आहे, पण ते झालं काय की फ्रीजमध्ये चिकन ठेवलं होतं आणि उठली मी तेव्हा तर माझ्याकडे वेळ कमी होता ते नॉर्मल टेम्परेचरमध्ये येण्यासाठी, म्हणून मी काही केलं नाही, नॉनव्हेजचा प्रकार केला नाही. आणि आता संध्याकाळी करूया म्हणून आज ठरवलं करायला. तर त्या अगोदर मी थोडंसं माझं आयब्रो वगैरे करून आली. वेळ मिळाला नव्हता, दिवाळीच्या अगोदर मी एकदा करून आली होती, त्याच्यानंतर वेळ मिळत नाही मला, म्हणून मग मी आज ते केलं होतं. आणि त्याच्यानंतर येऊन पहिलं चिकन बाहेर काढलं, त्यानंतर मी आयंशसोबत खेळते. तर त्याला असे प्रकार खूप आवडतात, क्ले वगैरे. आता हे त्याला बड्डेला त्याच्या म्हणजे एका फ्रेंडनी दिले होते, तर ते मी काढले याच्यातून. आणि एका साईडला मी माझा स्वयंपाक पण करून ठेवत होती आणि माझा थोडासा मोबाईल बॅटरी लो झाली होती म्हणून मी पटापट आवरून घेतलं होतं. सो आयांश तिथे खेळतोय, म्हटली चला आवरून घेऊया, कारण मग नंतर काय होईल की पटापट उशीर होईल आणि नॉनव्हेज वगैरे खायचं म्हणलं थोडंसं आरामात वगैरे खातो ना. आणि दीपकला जायचं होतं नाईट शिफ्टला आणि त्यामध्ये आयांश एवढा हट्टपणा करतो की अजिबात म्हणजे मलाही कामावरती जायला देत नाही आणि दीपकलासुद्धा जायला देत नाही. बोलतो मम्मा ऑफिस नको, ऑफिस नको, कारण त्याला असं वाटतं की दिवसभर मम्मी पप्पा त्याच्यासोबत राहावं, खेळावं असं वाटतं. तर त्याच्यामुळे तो अजिबात आम्हाला म्हणजे जायला देत नाही. थोड्या थोड्या गोष्टी आता तो समजदार झाला आहे ना, तर तो हट्टपणा पण तेवढाच वाढला आहे त्याचा, समजूतदारपणा पण तेवढाच झालेला आहे. त्यामुळे मग त्याला टाईम पण देणं खूप गरजेचं आहे. मग दीपक म्हणाला ठीक आहे तू थोडंसं आवर त्याला, मी गार्डनमधून घेऊन येतो. तर तरी पण ना तो म्हणजे थंडी वगैरे बाहेर होता ना तर यायला तयार नव्हता, क्लेमध्येच तो गुंतला होता. म्हणून मग दीपक म्हणतो की काय करू, म्हणजे ठीक आहे तू जा आराम कर, आराम मीन्स तुलाही जायचं आहे 2 तासाने नाईट शिफ्टला, त्याच्यामुळे तू नको जाऊस बस म्हणून. तर तो बोलतो ठीक आहे चालेल. मग त्याच्यासोबत तो खेळत होता क्लेनी वगैरे, असं क्ले लेलो क्ले लेलो असं त्याचं चालू होतं. तर एका साईडला ठेवली होती चहा करायला, चहा पिईल दीपक. आणि दीपक त्याच्यानंतर मग मी माझं कालवण तर झालं होतं, फक्त सुकं कालवण करायचं होतं म्हणून पटकन फोडणी देऊन घेते, म्हणजे भरभर आवरून मोकळं होईल माझं. आणि एवढा दिवसानंतर मला वाटतं दीड एक महिना झाला असेल मला असं स्वतःकडे लक्ष द्यायलाही मिळत नाही. मी मध्ये जेव्हा माझा बॅक पेन झाला होता तेव्हा मी थोडं एक्सरसाइज वगैरे स्टार्ट केली होती, पण आता थंडी एवढी सुरू झाली होती की मला ते सकाळचं उठून करायलासुद्धा वेळ मिळत नव्हता. इव्हन मी आयब्रो पण एवढा लेट केल्या होत्या. आणि तसंही माझं उद्या जायचं बाहेर प्लॅन आहे, त्याच्यामुळे थोडंसं खूपच वाढलं होतं. म्हणजे रेग्युलर ठीक आहे होऊन जातं आणि तेवढा सकाळचा टाईम 2-3 तास मला किचनमध्ये घालवायचे असतात, पूर्ण दिवस ऑफिसला असते, त्याच्यानंतर संध्याकाळी येऊन पूर्ण स्वयंपाक, दीपकच्या शिफ्ट वगैरे इकडे तिकडे बदलत राहतात, तसं मला पटापट आवरायचं असतं. त्याच्यानंतर जेव्हा झोपते ना तेव्हा मी एक अर्धा तास तरी आयांशचं रिव्हिजन घेते, शाळेमध्ये काय शिकवलं किंवा काय. तसंही मी त्याची रायटिंग वगैरे खूप चांगली आहे, म्हणजे त्याला हळूहळू मी सवय लावल्यात सगळ्या गोष्टी करतो. तर कंपल्सरी एक झोपताना अर्धा तासामध्ये ना पुन्हा रोज रोज आपण त्याला कलर्स रेकग्नाईज करायला किंवा अजून काही गोष्टी असतात तर ते तो करत राहतो, म्हणजे त्याचंही अभ्यास घेतल्यासारखं होतो, मलाही त्याच्यासोबत वेळ घालवल्यासारखं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही झोपी जातो. म्हणून पटापट मला स्वयंपाक आवरून घ्यायचा असतो. आणि रात्री मी मोबाईल वगैरे हातात घेत नाही ना, एडिट करायला घेत ना आयांशला देत काही, फक्त जेवताना त्याला मोबाईल लागतो हातामध्ये, म्हणून मग मी तेवढंच देते. सो माझं तिथे कालवण म्हणजे सुकं चिकन करायला ठेवलं होतं. आणि हे मी ना एका व्हिडिओमध्ये ना छोटे छोटे कटिंग्स करून मनी प्लांटचे जी पानं असतात ना तर ती लावून ठेवली होती आणि ती पाण्यात ठेवली होती. त्याला खूप सारी अशी मुळं आली आहेत. आता बघू 1-2 दिवसामध्ये मी पुन्हा 2-3 मला झाडं बनवायची आहेत. कढीपत्त्याचं झाडसुद्धा घेऊन यायचं आणि हे सुद्धा मला प्लांट लावायचे, कारण त्याला मुळं आली आहे, छोटे छोटे त्याला जी पानं होती तीसुद्धा आली आहेत. आणि एक दुसरं होतं ना ते ओव्हर म्हणजे पिवळं झालं आहे ते, त्याच्यामध्ये ते खराब होऊ शकतं. त्या अगोदर मला ह्या 1-2 दिवसामध्ये ना माती वगैरे घेऊन ती व्यवस्थित त्याला झाड वगैरे लावून घ्यायचे, म्हणजे कसं होऊन जाईल. तसंही माझी किचनची गॅलरी पूर्ण भरलेली आहे आणि बाल्कनीची हॉलची जी बाल्कनी त्याच्यामध्ये काही नाही आहे, तर मनी प्लांट वगैरे मी तिथे लावू शकते. आणि ते आयुष बघा म्हणतोय की क्ले ले लो, क्ले ले लो, मम्मा क्ले चाहिए क्या. मग त्याला माहिती आहे क्ले म्हणजे चपातीने आपण चपात्या करतो ना, तो मला म्हणतो तुला पाहिजे का, तुला पाहिजे का, असं त्याचं चालू असतं. आणि कॅमेरामध्ये त्यांनी बघितलं ना की त्याचा ओव्हर ड्रामा चालू होतो. सो बघा छान मस्त झणझणीत अशी चिकनचा रस्सा झाला आहे. आणि एका साईडला मी जे फोडणी दिली होती तर त्याच्यामध्ये हे सुकं जे चिकन होतं ते करायचं होतं, तर ते आता गाळून घेते. ही पद्धत माझी नाही आहे, माझ्या सासूबाईंची पद्धत आहे की चिकनचा रस्सा जेव्हा बनवतो तो सगळं चिकन त्याच्यामध्ये टाकतो, म्हणजे त्याचा जो स्टॉक असतो तो एकत्र होऊन त्याचा रस्सा बनला जातो. आणि त्याच्यानंतर आपण जी वाटणाची फोडणी दिली असते त्याच्यामध्ये हे जे पीस वगैरे असतात ना तर ते मी गाळून त्याच्यामध्ये टाकते आणि छान एकत्र करून घेते, म्हणजे जेणेकरून आपलं सुकं चिकन आणि रस्सा असं कॉम्बिनेशन होऊन जातं आणि प्रचंड टेस्टी लागतं, खूप टेस्टी लागतं. तर असं एकदा करून बघा, जर कोणाला असं एकदम असं भरपूर असं मसाल्याचं नको असेल ना तर असा रस्सा आणि सुकं तसं केलं तरी उत्तम लागतं. तसंही सकाळी केलं असतं तर काही प्रॉब्लेम झाला नसता, पण मग सकाळी कशी बाकीची कामं आवरायची असतात. आयांशला तर सुट्टी होती, शनिवार होता, त्याची शाळा नव्हती, पण मग कसं त्याचं आवरणं, त्याला नाश्ता भरवणं, घरातली कामं करणं, प्लस हे सगळं म्हणजे पुऱ्या आज करायचा माझा बेतच होता. त्यात हे दोन्ही प्रकारचं करून जाणं, माझी तयारी करून ऑफिसला निघून आयंशला मी डे केअरला ड्रॉप करून जाणं, त्यामुळे सकाळी सगळ्या गोष्टी एकदम येतात ना, त्याच्यामुळे लोड होऊन जातो. आणि संध्याकाळी कसं भले स्वयंपाक आवरल्याच्या नंतर कशा सगळ्या गोष्टी आरामात केल्या ना तर काही प्रॉब्लेम नाही होत. आणि मग ते कसं होतं की मग ऑफिसला जाऊन तेवढंच काम करायचं, मला तर जीवावरच येतं. म्हणून मी जास्त करून प्रेफर करते की संध्याकाळी खूप काही गोष्टी करायच्या, कारण त्या गोष्टी आपण कसं निवांत करत असतो, काही गडबड नसते म्हणून. आणि दीपक कसं, दीपकच्या शिफ्ट वगैरे अदलाबदल होत असतात, त्याच्यामुळे खूप काही गोष्टी बदलतात. आणि जसं इथं समजा सकाळी नाईट शिफ्ट करून आला तर त्याला खूप नंतर कळतं की उद्याची शिफ्ट कोणती आहे म्हणून. असं कधी कधी चालून जातं ना, त्याच्यामुळे मलासुद्धा स्वयंपाक करताना किंवा काही करताना खूप प्रॉब्लेम येऊन जातात. ठरवते पण त्या वेळेला त्या होत नाहीत, तर होऊन जातं, असं काही नाही आहे. माझी फिक्स ड्युटी आहे म्हणून काही वाटत नाही. दीपकच्या अदलाबदलच्या शिफ्ट असतात, त्याच्यामुळे थोडी गडबड होऊन जाते. तर बघू शकता फायनली माझं चिकन छान झालं होतं. त्याच्यावरती छान मी कोथिंबीर वगैरे टाकून दोन्ही गोष्टी म्हणजे झाल्या होत्या. फक्त आता पीठ मळायचं होतं पुऱ्यांचं, बाकी सगळा स्वयंपाक माझा तयार होता.
एका मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हणाली होती की मी जे स्नेक प्लांट आणलं होतं तर ते कसं आणलं, कारण मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होती की मला स्नेक प्लांट नर्सरीमधून घ्यायचं होतं. बट ते मी विचारायला जेव्हा गेली होती ना तर ते मला 250 रुपयाचे दोन, म्हणजे एक मुळासकट अशी दोन पानं छोटीशी आलेली, तर त्याचं मला सांगितलं होतं की 250 रुपये. सो ते बघून म्हणाले की नको, आपलं एवढं महागडं प्लांट नको घेऊया. त्यानंतर मग मी विचार करत होते की जर मनी प्लांट्सच आपण ती रोपं वगैरे बनवूया, त्याचे कटिंग्स वगैरे आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये ना, मनी प्लांट्सच्या वेली आहेत, तर त्या कटिंग करून आपण लावू शकतो. तर फक्त मनी प्लांट्सच, कारण माझ्या मोठ्या मोठ्या एवढ्या गॅलरी वगैरे आहेत. तर माझी किचनची गॅलरी पूर्ण भरली आहे, कारण किचनची गॅलरीमध्ये सगळं सूर्यप्रकाश येऊन जातो. फक्त जरा विचार केला होता की थोडंसं कसं हा टेबल पूर्ण माझा रिकामा दिसतो, तर त्या रिकाम्यामध्ये 1-2 प्लांट असावे की जेणेकरून घरामध्ये ग्रीनरी छान ॲड होईल आणि घर छान असं सुशोभित दिसेल, छान पॉझिटिव्ह. म्हणजे जेव्हा आपण कंटाळतो तेव्हा घर असं सुशोभित दिसतं ना, तेव्हा ते एक ऑटोमॅटिकली पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाते. आणि मला पण असं ना, जेव्हा मी थकून वगैरे येते ना, तर घर असं बघितलं ना मस्त निर्मळ सुबळ खूप भारी वाटतं. आणि असं वाटतं की नाही, हा मस्त स्वतःचं घर स्वतःच्या हाताने आपण सजवतो, छोट्या छोट्या गोष्टी बारीकीने लक्ष देऊन एफर्ट करून आपण त्या करत असतो ना, तर तो आनंद फार वेगळा असतो. म्हणून मग विचार केला होता की थोडंसं आपण थोडं थोडंसं मला चेंजेस करायचे आहेत, कारण माझा हा TV base खूप जुना आहे आणि मग इथे त्या साईडला वगैरे असं काही शोकेश वगैरे असं काही नाही आहे. तर सध्या तरी काही करणार नाही आहोत आम्ही, पुढे पुढे काही बदल घडत जातील. पण मला ना ह्या मनी प्लांटविषयी ना बोलायचं होतं. जसं मी लास्ट टाईम म्हणाली होती की हे दोन जे शेड आहेत तर मी ते आणले होते, ह्याचा मिनी ब्लॉगसुद्धा शेअर केला होता. तर त्यामध्ये तुम्ही बघितलं माझ्या ऑफिसचा एरिया होता, म्हणजे ऑफिसमधून मी तो व्हिडिओ शूट केला होता. तर येस, तर ह्या दोन जे प्लांट्स आहेत ते मी ऑफिस प्रिमायसेसमधून आणलेत. कारण मी जेव्हा हे नर्सरीमध्ये विचारले ते खूप प्रचंड महाग मिळतात, तेव्हा मी असंच आमच्या ऑफिस प्रिमायसेसमध्ये ना भरपूर सारी अशी फुलं आहेत. तर भरपूर अशी फुलं आहेत. तर त्याच्यामध्ये काय आलं की मी असंच बघत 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 गेली तर मला एकदा तिथे दिसलं. नंतर तिथे जे माळी करणारे कामवाले काका होते ना, त्यांना मी म्हणाली होती की काका जेव्हा तुम्ही कटिंग कराल ना तेव्हा प्लीज आवर्जून मला ना हे प्लांटची एक तरी फांदी द्या. तर ते बोलले ठीक आहे बेटा, आम्ही जेव्हा ते सगळं हे करू ना, झाडं वगैरे आम्ही कापू किंवा त्याचं हे त्याला खत वगैरे टाकू किंवा जी पानं मोठी मोठी झालेली असतात त्यांना आम्ही कट्स करून हे करू ना तेव्हा तुला देईन. तर मी त्यांचा नंबर घेतला होता आणि जेव्हा त्यांनी ते केलं ना तर मला त्यांनी फोन केला, तर म्हटली येतेस का बेटा, तर तुला देतो म्हणून. तर हे दोन जे प्लांट आहेत ते त्यांनी दिले. आणि नंतर मी म्हणाली होती की काका ह्यातलं एक मिळेल का जे मुळाचं आहे का, मग त्यांनी मला माझ्या शब्दाखातीर त्यांनी मला काढून दिलं ते सरसकट मुळासकट. तर तेवढं मी लावून घेतलेलं, नाही तर मला पुन्हा मग ते आणायला नर्सरी वगैरे के आणलं असतं मी, असं नाही, पण दोन फांद्या मिळत आहेत तर म्हटले ठीक आहे जाऊ दे, त्या महत्त्वाच्या आहेत म्हणून मी ह्या ऑफिसमधून आणल्या. आणि हे मी स्वतः घेतलं होतं जे मी सांगितले तुम्हाला अगोदरच्याही व्हिडिओमध्ये. सो अशा पद्धतीने तर आता दोघं दीपक आणि त्या लोकांचं काहीतरी चालू आहे. सो मी आता पटापट पुऱ्या करून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याला नाईट शिफ्टला जायचं आहे दीपकला, तर त्याच्यानंतर मग सगळं आवरून घेते.
आता हळूहळू घरामध्ये खूप काही गोष्टी येतील, एकदमच सगळ्या गोष्टी येणार नाही आहेत. आणि तसंही खूप जणी माझ्याकडे होम टूरसाठी विचारतात. तर मला ह्या वेळेला दिवाळीला बोलली होती, पण मला खरंच जमलं नाही. त्यावेळेला माझं एक वेगळं डॉक्युमेंटेशन चालू होतं, ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. ती पण गोष्ट कंप्लीट झालेली आहे, खूप दिवसापासूनची वाट बघते. तर कुठेतरी बोलतात ना, तिथेच राहायचं नाही आहे, स्वतःची प्रोफाईल स्वतःच्या कामामध्ये अपडेट करायचे. तर ती गोष्ट झालेली आहे. मी पुढे होऊन तुम्हाला सांगेल, कारण आता मी ती सांगणार नाही आहे. त्या ह्याच्यामध्ये मी बिझी होती, माझं खूप काही व्हेरिफिकेशन होतं, खूप काही गोष्टी चालत होत्या, त्याच्यामुळे मी थोडीशी बिझी झाली होती. आणि म्हणून दिवाळी माझं थोडंसं दिवाळी हा सण असा गेला की थोडा गडबडीचा गेला, थोडा आनंदाचा गेला. काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले, पण फक्त होम टूरचा राहिला होता, तो मी इयर एंड किंवा इयर बिगिनिंगच्या वेळेला तुम्हाला नक्की शेअर करेन मी, कारण खूप जणी मेसेज करतात आणि मला त्यांचं मन दुखवायचं नाही आहे. जसं कारण होम टूअरचा हे म्हणजे तो प्रॉपर हे करावा लागतो, शूट करावा लागेल किंवा काय. आणि साधे जे व्हिडिओ असतात मी माझ्या परीने जशी रिअल आहे, मी कसं करते हेच तुमच्यासोबत दाखवायचा प्रयत्न करत असते. पण एनिवेज तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत चांगल्या पद्धतीने घेऊन येईनच. आणि आता काय झालं होतं की तिथे मी पुऱ्या वगैरे करते ना, तर मग आयंश मला म्हणतोय की मम्मा मला कोलपाट लाटणी पाहिजे, कारण की त्याच्याकडे ऑलरेडी क्ले आहेत ना, तर माझ्याकडे हट्टपणा करतोय की मम्मा मला दे दे म्हणून. तर मी म्हटले तर डॅडी आपले जाणार आहेत ना ऑफिसला वगैरे, मग त्यांच्यासाठी नको का बनवायला, म्हणून पटापट मी पुऱ्या करते, त्याच्यानंतर तुला जे पाहिजे ते घे. म्हणजे अर्धी भांडी ना त्याच्या इथे सोफ्यावरती तो करून म्हणजे खेळत असतो, काय करत असतो, म्हणून जेव्हा झोपतो ना आम्ही, त्याच्यानंतर मी घर आवरायला प्रयत्न करते, कारण त्याच्यासमोर केलं ना की पुन्हा आपटा करेल किंवा रडेल किंवा हातात कोणती पण गोष्ट असेल ते फेकेल, मग ते झालं नुकसान. म्हणून मग मी त्याच्यासमोर कुठलीही गोष्ट करत नाही किंवा त्याच्यासमोर मी त्याला जी गोष्ट हवी असते ती खेचत वगैरे नाही. तुला जे करायचं आहे तू कर. झोपायच्या वेळेला मग तुझ्या बेडरूममध्ये जातो तेव्हा मी सगळं आवरून 10 मिनिटामध्ये सगळं आवरून होतं, काही एवढं कठीण नसतं. त्याच्यामुळे तर घरात हा पसारा, लहान मुलं आहे तर घरात हा पसारा होतोच. तसंही मला एक मेसेज आला होता की ताई तुझं घर किती टापटीप आहे, अय्यांश असूनसुद्धा घर तुझं टापटीप आहे. व्हिडिओमध्ये दिसत असेल पण हा पसारा तर असतोच आणि तो पसारा जेव्हाच तेव्हा मला करायला मिळत नाही. मी झोपायच्या वेळेला वगैरे जसं म्हणाली एंडला करत असते. तर आता माझ्या पुऱ्या पण इथे झाल्या होत्या. आजचा बेत मस्त <laughs> चिकन होतं. उद्यापासून सगळं बंद, काही नाही, एक महिना एकदम शांत, काहीच नॉनव्हेज नाही. इवन घरामध्ये पण काही अंडी वगैरे नाहीच आहे. जशी मी पाळते तसं आमच्या घरी सगळी पाळतात. दीपकचं कसं तो हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहे, त्याच्यामुळे त्याला पॉसिबल होत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे तो त्या अशा ठिकाणी काम करतो की त्याला सगळ्या गोष्टी तिथे असतील तर त्याला खाव्या लागतात, कंपल्सरी असा कुठलाही भाग नाही आहे. पण दीपकला पर्सनली आवडतं आणि दीपक असेल समोर तर त्याच्या लक्षातही राहत नाही, तो खातो. त्याच्यामुळे त्याला मी घरात गोष्टी पाळते म्हणून त्याला कुठलीच बंधनं नाही आहेत की तू नाही करू नको करूस किंवा असं काही. ज्याला ज्याची त्याची मर्जी, ज्याला <laughs> खायचं आहे न खायचं तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. सो आत्ता आमचं झालं होतं म्हणून मी एका साईडला आता अय्यांशचं करून घेते. तर त्याच्यासाठी 2 छोटे बटाटे मी कापून घेते एक छोट्या छोट्या कापामध्ये, म्हणजे तो छान बटाट्याची भाजी आणि असं पुरी खाईल तो. अयांश तिथे आता भाजी होते, बटाटे शिजायला 5 मिनटं लागतील, एकदम बारीक चॉप करून ठेवले होते म्हणून आता फक्त ओटा हळूहळू क्लीन करून घेते. जी भांडी एक्स्ट्राची होती ओट्यावरची काढून घेते आणि एकत्र पुऱ्या वगैरे एकत्र केल्या, म्हणजे भांडी जी आहेत ना त्याच्यावरती पाणी वगैरे हे ते केलं ना की घासताना एवढं जास्त होणार नाही. आणि आता हे मी ताट काढते कारण माझी नेबर आहे ना, तर तिने मला याच्यामध्ये पावभाजी दिली होती आयांसाठी, मग तिच्यासाठी कालवण देते आणि सुखं चिकन देते आणि त्यासोबत पुऱ्या देते. तर काहीतरी स्पेशल वगैरे बनवलं ना तर मग ती लोकं मला देत असतात, मी सुद्धा त्यांना देत राहते. म्हणून त्यांची प्लेट माझ्याकडे आली होती म्हणून मी शेअर करते. खूप छान वाटतं नेबर्स जेव्हा असे मिळतात ना, आपण शेअर म्हणजे कधीही मध्यरात्रीला किंवा कशा गोष्टीला उपयोगी पडायला पाहिजे असे आपलं रिलेशन त्यांच्यासोबत असलं पाहिजे.
तर झालंय माझं सगळं स्वयंपाक आवरून आणि त्या ताईची जी प्लेट आली होती ती सुद्धा दिलेली आहे. आता मी दीपकला जेवण वाढून देते, त्यानंतर मी जेवते आणि त्याच्यानंतर आराम करायचा. सॅटर्डे माझा हा मूवी टाईम असतो, त्याच्यामुळे मग 12:30-1 वाजेपर्यंत मी मूवी पिक्चर बघत वगैरे असे, मग ते कोणतीही असू दे, डिझनीवाले असू दे किंवा असे हॉरर असू दे, मोस्ट ऑफ मला हॉरर किंवा क्राईम पेट्रोल मला खूप आवडतात, तर मी ते बघते. आणि <laughs> नंतर म्हटली चला उद्या आपल्याला कसं आरामात उठायचं आहे, काही टेन्शन नाही आहे, लवकर उठा, काही करा. 8 वाजेपर्यंत माझं लास्ट लास्ट होतं, पण ठीक आहे, उद्या पण मला खूप काही गोष्टी करायच्या आहेत, ते उद्या मी व्हिडिओ छान शूट करेन. एक छान काहीतरी प्लॅन केलेलं आहे मी माझ्या मैत्रिणीने, ते तुम्हाला बघायला मिळेल परवाच्या दिवशी. सो हा आता व्हिडिओ होता इथंपर्यंत. I hope तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल. खूप जणी तक्रार करतात की आम्ही ऑफिसवरून आल्याच्यानंतर आम्हाला जमत नाही एवढा सगळा स्वयंपाक आणि तू कशी करतेस वगैरे. करण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही ना तुमच्याकडे ना माझ्याकडे ना कुणाकडे, करणं भागच आहे. त्याच्यामुळे ते बोलतात ना कसं होणार वगैरे, हे सगळं स्वतःच्या मनात जे ठेवलेलं आहे ते कम्प्लिटली काढून टाका आणि सगळ्या गोष्टी होत असतात. चला आता व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please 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 like, comment आणि रोज माझे व्हिडिओ बघताय तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ छान शेवटी तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुःख नको, जे हवे करा. बाय.